खोबऱ्याच्या किसपासून इतकी सुंदर बर्फी होती, तुम्हाला माहिती होतं का? तर ह्या रक्षाबंधनला अशा पद्धतीने नक्की तुम्ही ही बर्फी करून बघा. तर चला बघूया ह्या बर्फीसाठी काय काय लागतं ते.
नमस्कार, मी सुषमा धुमाळ sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनेलमध्ये स्वागत करत आहे. बघा, दोन दिवसावर रक्षाबंधन आले, मग झटपट बनणारी आज आपण मिठाई बघणार आहोत. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
नारळाची बर्फी करणार आहोत, त्यासाठी इथं खोबऱ्याचा किस घेतला आहे दोन वाटी, एक वाटी साखर, अर्धी वाटी मिल्क पावडर आणि दोन वाटी दूध. ड्रायफ्रूट्स घेतलेत, वेलची पावडर घेतली आणि माझ्याकडे हा स्ट्रॉबेरी क्रश आहे तो घेतलेला आहे, तूप. तर चला सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी हे जे तूप घेतले दोन चमचे ते टाकून घ्यायचे. तूप चांगलं गरम होऊन द्यायचे. गरम झालं की आपण जे खोबऱ्याचा किस घेतलाय दोन वाटी तो आपल्याला परतून घ्यायचा आहे छान. बघू शकता आपलं तूप पण आता गरम झालेलं आहे. आता आपण खोबऱ्याचा जो किस घेतलाय तो टाकूया आणि हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जो कच्चापणा असेल, वास असेल खोबऱ्याचा त्या किसला, तो निघून जाईल. आणि हा किस आहे ना आपल्याला कुठल्याही दुकाना किराणा मालाच्या दुकानात मिळून जातो. हा ओल्या खोबऱ्याचा किस नाही, सुक्या खोबऱ्याचा किस आहे. आता छान असा आपल्याला तुपामध्ये तो परतून घ्यायचा आहे. बघू शकता इथं आपला किस पण छान झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना त्या किसमध्ये बघू शकता दोन वाटी मी दूध घेतले. जेवढा किस असेल तेवढंच दूध किंवा त्याच्यापेक्षा थोडं जास्त दूध टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. इथं दोन वाटी मी दूध टाकलेलं आहे. तर छान परतून घेऊया व्यवस्थित. आणि दूध शोषलं गेलं की मग आपल्याला त्याच्यामध्ये ना बघा पूर्ण ड्राय होऊन द्यायचे. आता आपल्याला त्याच्यामध्ये साखर ॲड करायची. एक वाटी मी इथं साखर घेतलेली आहे. तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. आता वेलची पावडर टाकूया. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेला पाणी सुटायला लागलं आणि की मग आपल्याला त्याच्यामध्ये मिल्क पावडर पण ॲड करायची. बघू शकता आता तूप थोडंसं अजून एक पळी मी टाकून घेते, सॉरी एक चमचा. त्याने क ज्याने त्याने काय होतं, ज्यावेळेस ही बर्फी बनती ना ती अशी छान सॉफ्ट बनती. तुपामुळं सॉफ्ट सॉफ्टपणा येतो त्या बर्फीला. आता आपण मिल्क पावडर टाकायची. इथं मी अर्धी वाटी मिल्क पावडर घेतली. आता ती पण ह्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जोपर्यंत आपलं हे आपण जे बॅटर तयार केले ड्राय होत नाही, सुकत नाही, तोपर्यंत आपल्याला ते हलवून घ्यायचे. बारीक मीडियम गॅसवरच आपल्याला हे सर्व प्रोसेस करायची. खूप हाय फ्लेम करू नका. बघू शकता आता हलवत हलवतच आपल्याला हे आता इथं आपलं ऑलमोस्ट आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता ड्राय झालेलं आहे आणि व्यवस्थित ते कढईपासून सुटायला पण लागलेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला ह्याचे दोन पार्ट करायचे. एका पार्टमध्ये मी एका पार्टसाठी एका भांड्यामध्ये मी काढून घेते. आपल्याला त्याच्यामध्ये जो स्ट्रॉबेरी क्रश घेतला आहे तो टाकायचा आहे फ्लेवरसाठी आणि एक व्हाईटच ठेवायचे. ते पहिला ज्या भांड्यात आपल्याला बर्फी तयार करायची तिला अगोदर तुम्ही ऑइलिंग करून घ्या किंवा बटर पेपर किंवा असा फॉईल पेपर येतो तो लावून घेतला तरी काही हरकत नाही. आता आपल्याला खालचा बेस तयार करायचा आहे. बघू शकता हे सर्व बॅटर ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि व्यवस्थित स्पॅच्युलेच्या साहाय्याने मी व्यवस्थित त्याला सेट करून घेते. व्यवस्थित दाबून दाबून ते सेट करून घेऊया अशा पद्धतीने व्यवस्थित, आणि असं स्पॅच्युल्याने व्यवस्थित दाबून दाबून एकसारखं करून घेऊया. आता हे झालेले आहे. आता आपण जो दुसरं एक साईडला पोर्शन काढला आहे बघा, व्यवस्थित पहिलं मी दाबून दाबून त्याला सेट करते. दुसऱ्या साईडला जो पोर्शन काढला आहे हा झालेला आहे. आता हा एका साईडला ठेवूया आणि दुसऱ्या साईडला जो पोर्शन काढला आहे त्याच्यामध्ये हा स्ट्रॉबेरी क्रश घेतला आहे मी दोन चमचे, तो ॲड करते. स्ट्रॉबेरी तुमच्याकडं स्ट्रॉबेरी क्रश नसेल काही हरकत नाही, खाण्याचा कलर येल्लो कलर असेल, रेड कलर असेल तो सुद्धा ॲड केला तरी चालेल, पण माझ्याकडं स्ट्रॉबेरी क्रश आहे आणि त्यांनी छान फ्लेवर येतो म्हणून मी तो ॲड केला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया जोपर्यंत त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत. बघू शकता इथं व्यवस्थित हलवून घेतलेले आहे मी. आता आपल्या इथं स्ट्रॉबेरीवालं बॅटर पण तयार झालेलं आहे. आता ते आपल्याला व्यवस्थित ह्याच बॅटरच्या वरती व्यवस्थित एकसारखं पसरून घ्यायचं आहे. पहिलं तर अगोदर मी सर्व सर्वीकडं टाकून घेते आणि मग आपल्याला चमच्याच्या स्पॅच्युल्याच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला सेट करायचे. बघू शकता आता मी हे पूर्ण असं सेट करून घेते हलक्या हाताने, जास्त जोर पण द्यायचा नाही कारण की ते अजून घट्ट झालेलं नाही, ओलसर आहे, त्यामुळे असं परत आपण जे सेट केलेले आहे ते बिघडायची शक्यता असते ना. आता व्यवस्थित त्याला सेट करून घेऊया हलक्या हाताने.
बघू शकता इथं आता आपलं झालेलं आहे. आणि आपण जे मगाशी ड्रायफ्रूट्स बघितलेत ते मी बारीक असे क्रश करून घेतलेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी इथं पिस्ता आणि बदाम घेतलाय, तुम्ही त्याच्यात काजू बदाम काही ॲड करू शकता. तर आता पिस्ता आणि ब बदामचे मी तुकडे करून घेतलेत, ते व्यवस्थित गार्निशिंग करून घेऊया ह्याच्यावर. बघू शकता. आता आपल्याला हे ना फ्रीजमध्ये एक तासासाठी सेट व्हायला ठेवायचे, फ्रीजमध्ये ठेवायचे, फ्रीजरमध्ये नाही. आता बघा आपलं हे झालेलं आहे, एक तास मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता आपण हे बघा फॉईल पेपर मी अलगद उचलून काढते, कारण की आपण अगोदरच त्याला ऑइलिंग वगैरे असं करून घेतलं होतं, त्यामुळं ते इझी जातं काढायला. आता आपली इथं बर्फी सेट झालेली आहे. आता आपल्याला त्याला त्याचे तुकडे करायचेत, बघू शकता. आता आपण हे दोन भागामध्ये ह्याचे पहिले तुकडे करूया आणि नंतर आपल्याला चौरस छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. कलर किती जबरदस्त आलाय बघू शकता तुम्ही, आणि झटपट बनती. तर तुम्ही नक्की ह्या रक्षाबंधनला आपल्या भावासाठी अशी छानशी मिठाई तयार करा आणि सगळ्यांना एकदम सुखद धक्का द्या, कारण की इतकी सुंदर बन बनती. बघू शकता किती सुंदर आहे, छान दिसते ना, दिसते ना विकतच्या बर्फीसारखी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की तुम्ही करून बघा. ए आहा, एकदम भारी अशी आपली इथं बर्फी तयार झालेली.
मी दाखवलेल्या झटपट बनणाऱ्या मिठाईची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.